येस. भीमा तुझ्या महुला जाऊन निकाल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून निकाल आलो. तू रांगलास तू जन्मलास जेथे तेथेच मान झुकली. तू जन्मलास जेथे तेथेच मान झुकली. ती धूळ मी कपाळी लावून निकाल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन निकाल आलो. तू जन्मल्या ठिकाणी राहून निकाल आलो. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. ती धूळ मी कपाळी लावून निकाल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन निकाल आलो. तू जन्मल्या ठिकाणी राहून निकाल आलो.